बर, परवा गेलतास पोरगी बघा, काय झालं?
काय पोरगी आम्हाला काय आयुष्यात मिळणार नाही असं वाटायला.
का रे, काय नाही म्हणलं?
काय आणि कोण पाहुण्याने काडी केली.
हा.
पोरग दिवसा ढवळ्या दारू पिते, जुगार खेळते.
छे, आईला.
आमच्या हाताच्या रेषा गेल्या सोड. त्यामुळे काय आमच्या उभ्या आयुष्यात काय पोरगी आम्हाला देणार नाही असं वाटायला.
आईला
लग्न होत नाही, नट्या नाही.
काय अवघड आलंय बाबा काय. अरे काय ते हम्म, बब्याची नटी बघितलास ना?
कोण बब्या?
हा.
त्याला नट्या?
मग चल तुला
त्याला गर्लफ्रेंड आहे.
मग चल सांगतो तुला.
मग आता काय, आता गळफास लावून घ्यायला लागतंय आम्हाला.
आहेत बघूया, बोलूया थांब.
हॅलो.
हॅलो.
बब्या काय म्हणते नटी बघितलास?
हा बेबी, काय करत पिल्लू?
ए, पिल्लू बिल्लू चालत असं चालू असते मर्दा.
किस एक दे की.
आयला. आपणच मागे राहिले.
हा मी देऊ.
ए बास की बाबा.
बस. हा.
ए, अरे तर आमची इथं लग्न महिना झाले आता आणि हे बघ.
आणि
रेषा गेल्या.
ठीक आहे का आमचं?
हा.
नशीब.
हम्म, बर बर.
आजकाल अं, काय बघत नाहीत रे.
लव you लव पिल्लू.
ए ए ठेव म्हणाव त्याला.
हा बे, लव यू मेरी जान.
अरे
मित्राला म्हणतो ठेव म्हणून सांगा, ठेवा म्हणून.
जळले आता. ठेव ठेव आता.
बरं, तुला कॉल करू का एक दहा मिनिटानं?
ए टपरी ठेव की. अरे
हॅलो. हा हा, डायपर. बर बर.
तुझं लग्न झाले?
हा घे.
अरे दोन पोरं आहेत.
आणि त्या दुसऱ्या पोरग्याला का पाहिजे? चॉकलेट पाहिजे.
काय विचारलं मर्दा.
बर, ठेव का, येतो येताना घेऊन येतो. हो.
तुझं कसं काय?
लय मागे आहे बाबा आपण. आयला आपल्यालाच पुरी मिळणार झाल्यात.
लग्नाला दोन वर्ष झालं म्हणजे.
हे नटीने फोटो पाठवल्या.
पाठवले. भारी गिरी. करून घे, लग्न करून घे, चांगले आहे. आणि ते मम्मीने पोरी भेटलं काय करणार?
अरे तीन पुरी ना बाबा, त्या त्या तिन्हीच्या तिन्ही पाठ लागल्यात त्या पुरी.
मग
नाही बाबा, हिच्या बरोबर मी लग्न करणार आहे.
चांगलं आहे तरी बी. अरे भाऊ, काय झालंय?
हो, काय झालं विषय आहे?
फोटो दाखव.
दाखव दाखव भाऊ, दाखव.
तू सगळं
ते दाखवू की.
ए आहे कोळा कशा नाही नाही बाबा.
मै- त्याची मैत्रीण बित्रीण कोण आहे?
ए, नाही, ते मैत्रीण मित्रीण कोण नाही.
बघ की, तुला काय जेवायला येतो रे.
अं, त्याच्या अरे
नाही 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 नको.
माझं
काय
मी तुला नाही जेवायला मी.
काय चालू आहे?
माझं बी काय तर बघा की.
नाही जा.
ए काय भाऊ काय आले ते तीन पुरे दाखवले त्यातली तर दाखव.
अरे तीन माझ्या पाठ लागल्यात, त्याला कशाला दाखवू मी?
तीन हा त्या त्यातले हा, त्यातले एक रे एक बघूया की.
पाठ लागल्यात म्हणले शानाव नको त्याला दाखव कुठली तरी.
दाखव दाखव, होऊन दे भावाचं काय तर चांगलं.
A few moments later.
Hello डाल.
हा आलोय आलोय आलो. डार्लिंग
त्याचं बी लग्न झाले.
होय.
ह्याचा ह्याचा कलर गेला तरी याला पुरी मिळायला लागल्या, तीन तीन पुरी. हा नटे आहे जे व्हिडिओ कॉल काय करायलाय, मग काय करायलाय.
मग
हा आणि ह्यो काय डोला लागला असा. आणि हिची बायको डार्लिंग डार्लिंग म्हणाय ना तरी हिची बायको आहे, त्यो तिची दोन पोरं आहेत. आपलं कधी होणार रे?
आ, कुठले वाढ लय वाढ.
देवाला देतोस का रशी देतोस?
चल.
नाही तू
मी का नाही आता राहत, जातो मी मरतो, दुरी घेतो.
अरे अरे ऐक माझ्या इकडे इकडे इकडे.
अरे एवढं काय टेन्शन घ्यायला लागलाय आपलं अजून लग्न होतंय रे, पुरी मिळते, चल.
ये.
असं नाराज होऊन जायचं नसते.
काय काय चाललं का?
मर्दा कधी लग्न व्हायचं मला सांगा की.
असं नाराज होऊन जायचं नसते.
काय अजून काय काय
कधी मला कधी मला पोरगी मिळणार?
अरे अजून लय आहे तुझं आयुष्य, लय तुझं आयुष्य अजून लग्न लग्न होतं की.
आ, तुमच्या वयाच्या पोरांना पोरी मिळायला लागल्यात आणि माझं बघ की.
तुझं वय किती आहे?
तुमचं किती आहे सांग? तुझं किती आहे रे वय?
माझं एकवीस आहे.
एकवीस वयात याचं लग्न, दोन पोरं, मग लग्न कर.
दोन वर्ष माग.
दोन वर्ष दोन पोरं, नंबरच लावला की रे.
मग एक एक वर्षाला गॅप.
म्हणजे हो
आणि तुझी तुझं वय किती आहे?
माझं वीस.
वीस मध्ये
तीन नट्या.
तीन नट्या, या तीन नट्या नव, तीन पुरी बघितल्यात लग्नाला.
हा हा
एक नट्या आहे माझी.
हम्म.
म्हणजे पोरीवाले पाठीमागे आले तुझ्याकडं.
कायम हा चार पुरे आहेत.
आणि ह्यो ह्यो डुलाला आहे, ह्याचं वय किती आहे?
एकोणीस.
एकोणीस
म्हणजे कोणी या डुलणाऱ्याला पोरी दिल्यात आणि आम्हाला नाही. तुमचं काय नाही सोड, आमच्या आयुष्यात जगण्याचा काय उपयोग नाही सोड.
ते ना. मग तुमचं वय किती आहे दोघांचं?
ते राहून दे रे.
नाही
त्या- त्या- अरे नाही नाही रे, नाही, नाही.
काय सांगा, काय झालं?
तरी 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 किती आहे?
मग किती हाय किती?
तुमच्या तुम्ही तुमच्या वयात लय प्रगती केला, आम्ही प्रगती केली नाही सोड.
अरे हाय किती सांगा रे.
अरे वय किती आहे सांग की.
सत्तावीस.
हा
तुझं किती?
तुझं
काय लय नाही,
किती?
तीस.
हा.
मग जाणार का हाकलो?
नको बाई, थांबायच नको आपण.
काय फायदा नाही.
A few moments later.
अगं हे पैसे घे, हे धर.
कशाला ये?
जाताना तू रस्सी घे आणि तो वीस घे आणि जगाचा निरोप घ्या तुम्ही तुमच्या जगून.
खरोखर काय जगून फायदा नाही.
काय फायदा नाही बाबा, चल जाऊया.
ते पाचशे मध्ये नाईन्टी घ्या दोघं.
आणि तसं जुळणा झाली रे.
झाली रात्रीची.